नमस्कार,
नमस्कार.
पूर्ण नाव सांगा.
बिराजदार मनोज शिवशंकर.
तर आज मी अनिरुद्ध पिंपळे तुमच्या ऊसाच्या शेतात आलो.
हो.
हे ऊस कोणतं?
15012.
15012 व्हरायटी आहे आणि याची लावण जी झालेली आहे, ही लावण झालेली आहे डिसेंबर महिन्याच्या 22 तारखेला आणि आज आहे 27 जुलै 2025, म्हणजे कंप्लीट या ऊसाला आज आपले जर बघितले तर 7 महिने झाले, बरोबर आहे?
हं, हं. 22 तारखेला. हं. 25. हं, हं, हं.
7 महिने होऊन 1-2 दिवस पुढे झालेले आहे.
झाले. हं.
आता या ठिकाणी आपण ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खतं वापरलेले आहेत.
हो.
कुठले कुठले वापरले, सुरुवातीपासून काय काय केलं
सुरुवातीला काय आपलं प्रोम पोटॅश आणि भूमिपावर वापरलं होतं पेरताना, म्हणजे लावतानाच.
हे आपण सरी सोडते वेळेस पेरलो आपण ते.
पेरून घेत होतं.
हां, त्याच्यानंतर
हां. नंतर एक फवारणी झाली, दोन फवारणी झाल्या ग्रोनायट्रोची.
हां ग्रो नायट्रो 19-19 मारला एकदा, ग्रीन प्लॅनेटचंच होतं 19-19.
1919ची एक. हं. हो.
त्याच्यानंतर एकदा ग्रो नायट्रो 12 61 आपण मारलं, बरोबर आहे का?
एक 12 61 मारलेलं. हां हो.
आणि त्याच्यानंतर मे महिन्यामध्ये आपण याला सरी सोडते वेळेस एक डोस दिला,
सरी सोडते वेळेस. हं.
एक भूमी पॉवर, एक प्रोम पोटॅश आणि एक 10-26, बरोबर.
एक प्रोम आणि एक पोटॅश आणि एक 10-26 वीस. हां हो.
म्हणजे आतापर्यंत डोस झाले 2 आणि 2 वेळेस फवारण्या झाल्या.
दोन झाले. हां. हं.
आता याचा नेमका फायदा काय झाला आपल्या ऊसाला?
फायदा काय, पेराची लांबी जास्त आहे.
याच्यामधली लांबी जास्त आहे, बरोबर.
जास्त आहे. हां. प्लस जाडी बी आहे ऊसाची.
ऊसाची जाडी जास्त आहे.
हं,
आता एका ठिकाणी जर बघितलं आपण तर आता हे एक डोळा असणार, 1 2 3 4 5 6 7 8.
हं. हां हां. हं, हं,
<coughs> बाई इथं मागं 1 2 3 4 5 6 7. इथं जर बघितलं 1 2 3 4 5.
हं,
हे व्हरायटी अशी आहे की या व्हरायटीला ऑलरेडी फुटवा कमी असतंय.
हं. कमी असते.
आता तुमचं 86 0 32 आहे आणि हे पण आहे व्हरायटी.
हं, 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 हं.
त्याचं जर पान आपण काढलं, याचं पान तरी साधारण 4 बोटाचं पान आहे, बरोबर आहे ना?
हां. हं. हो.
त्याच्यानंतर पान आपले सगळे स्ट्रेट आहेत.
हं. हां, सरळ आहे की असं.
आता वर जर बघितलं भैया, थोडं वर दाखवा भैया, हे सगळे पानं जे आहेत त्याच्यामध्ये रग जास्त आहे बघा.
हं. हां.
इथं पसरपणा पण जास्त आहे आणि हिरवटपणा पण, निब्बरपणा.
निब्बर पण हं, जास्त आहे.
त्याच्या मागचं जे हे आहे ते शिर, हे सुद्धा जाड आहे.
जास्त आहे. हं, हं, हं. जाड आहे. हं.
त्याच्यानंतर आता किती कांड्यावर आहे?
आता 17 खंड्यावर आहे.
17.
हं, हं,
इथे एक काढले भैया, हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 हे 16 आणि 17वं तयार आहे.
हं, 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 हं.
आता हे पण ऊस तेवढाच उंचीला आहे, म्हणजे हा पण ऊस जे आहे ना 17 कांड्यावर आहे, हा पण ऊस 17 कांड्यावर आहे.
हां हां. हं, हं,
आता एकाच ठिकाणी फुटवा 4-5 असून सुद्धा, 5-6 फुटवा असून सुद्धा सगळ्या ऊसाची जे क्वालिटी आहे, जाडी एकसारखी आहे.
हं, हं, हं. हां, एकसारखी आहे. सारखी आहे, सारखी आहे.
असं नाही की या ठिकाणी आता समजा 4 ऊस आहेत, याच्यातला एक जाड झाला आणि बाकीचे बारीक पट्टे, असं नाही झालेलं.
हं, हं. बारीक बसले असं काही नाही. हं, नाही नाही. हं, हं,
आता आपण चांगलं बघून थांबलो असं काय नाही. जसं जसं आपण इकडे जाऊ सगळ्या ऊसाची संख्या, कांडीचं अंतर, हे सगळं जाडच आहे, बरोबर आहे ना?
हं, हम्म. हो.
ग्रीन प्लॅनेट गेले 3 वर्ष झाले चालू आहे तुमच्याकडे, बरोबर आहे?
हां. हो.
तर भैया जवळ या. आता आपल्या जमिनीमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
जमिनीचं काय भुसभुशीतपणा आहे.
हां,
टोटल असं हाताने उकरलं तर उकरलं माती सध्या.
आता हे जर माती बघितली, हे हातानं उकरलं जात आहे असं सगळं मोकळं मोकळं आहे.
हम्म. लागेल हा. हम्म. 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 हम्म.
ज्यावेळेस तुम्ही पाणी देसाल त्यावेळेस त्याच्यामध्ये पाणी पण साठवून बसते.
हा.
भुरभुरी माती आहे.
हम्म.
आता सध्या जे सगळीकडे जर जमिनीची आपण प्रत बघितली तर जमीन हार्ड होण्याचं प्रमाण चालू आहे, पण आपलीकडं
हम्म. चालू आहे. हा. आपले आपल्या हार्डपणा नाही, कमी आहे, मोकळा चक मोकळी माती आहे.
नाही. आपल्या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा जास्त आहे, पांढऱ्या मुळाची संख्या पण इथं जास्त आहे आणि किती उकरल तेवढं उकरतं बघा का भैया, दाखवता का इथं?
हम्म. हम्म. हो. हा.
हो का, किती म्हणून तेवढं हे उकरलेलं आहे.
उकरू लागेल. हम्म.
म्हणजे साधारण एक वितीपर्यंत आपण हातानं उकरू शकलो.
शकतो हां.
हां, आत्तापर्यंतच्या वापरावर समाधानी?
हम्म, समाधानी आहे.
हां, इतर शेतकऱ्यांना संदेश?
हम्म. संदेश काय आपला, केमिकल वापरण्यापेक्षा भूमी पॉवर म्हणजे ग्रीन प्लॅनेट जर वापरला म्हणजे ऑर्गॅनिक.
आता आपण दोघांनी हिसाब काढला, आपला 1 एकरचा आतापर्यंतचा जे खर्च आहे ते 12,000 रुपये आला.
हम्म. हम्म. हां, 12, 12,500.
त्याच्यामध्ये 10-26-26 सुद्धा ॲड आहे, बरोबर आहे ना?
हां हां. हो.
म्हणजे खर्च अवाढव्य खर्च केला असं पण नाही, खर्च म्हणजे आपण मर्यादेमध्येच केला आहे.
नाही नाही. हां. हम्म. हम्म.
गवताचं प्रमाण शेतामध्ये कमी आहे तुमच्या, बरोबर आहे ना?
हम्म. हम्म.
तर तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीचे खतं वापरून चांगलं उत्पादन घेऊ लागलात, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन.
हां. हम्म. हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.